हं. हं.
हॅलो.
हॅलो दादा.
असं वाटतंय मी फोन करून तुझी झोप मोड केली आहे.
असं काही नाहीये दादा. बस जरा झोप लागली होती. तू सांग.
ते असं आहे की माझा मुलगा कुठल्या परीक्षेच्या संदर्भात तुझ्याकडे येतोय आणि आत्ता त्याला ट्रेनमध्ये बसवून येतोय मी आणि तो उद्या सकाळपर्यंत तिकडे पोहोचून जाईल. तिथे तू त्याला 3 दिवस राहायला जागा दे बेटा. जरा काळजी घेशील त्याची आणि परीक्षा संपल्या संपल्यास त्याला परत गावी पाठवून देशील. कळलं का तुला?
हो, हो, ठीक आहे दादा. तू पाठव, मी बघते.
ओके बेटा, फोन ठेवतो मी.
हं. अ, हं. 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 हॅलो.
आत्या, मी घराखालीच उभा आहे. कुठल्या फ्लोअरवर आहे?
Second floor. Lift आहे, लिफ्टमध्ये ये तू.
हा, ठीक आहे, मी येतो. बस 2 मिनिटात.
हं. हं. हं.
हॅलो आत्या.
हाय, आला माझा भाचा. ठीक आहे ना?
हो, मी छान आहे. तुम्ही कशा आहात आत्या?
हो, हो, मी ठीक आहे. आत ये ना.
हो, येतो आत्या.
<chuckles> आत जाऊया, चल.
हं, हं.
तू इथे बस, मी जरा चहा घेऊन येते.
आता काहीच नको आहे आत्या. मला खूप घाम आलाय. आधी मी जरा फ्रेश होऊन येतो, त्यानंतर मी चहा घेतो.
ते सगळं ठीक आहे. घरी सगळं ठीक आहे ना?
हो, सगळं अगदी छानच आहे.
ठीक आहे. तू आधी जा आणि फ्रेश होऊन ये.
हो आत्या.
हं.
हं.
हं. आत्या? आत्या!
हां बोल बेटा.
टॉवेल आणणं विसरलोय. जरा टॉवेल देशील का?
हो देते मी.
हं.
हे घे टॉवेल.
हो.
नाश्ता बनवते मी. तू लवकर आंघोळ कर आणि ये, आपण खाऊया मग, ठीक आहे?
हो, ठीक आहे आत्या. हं.
लवकर ये हं.
आत्या?
हं?
आज नाश्त्यामध्ये स्पेशल काय आहे आत्या?
<chuckles> तू आलायस ना बेटा, म्हणून तुझ्यासाठी स्पेशली इडली बनवली आहे.
हे काय आत्या? इथे इडली काय स्पेशल असते का?
मी अजून काय करू बेटा सांग? तू इथे येतोय तर कालच तुझ्या बाबांनी मला फोनवर सांगितलं. काल फ्रीजमध्ये इडलीचं पीठ ठेवलं होतं मी, त्याला काढलं आणि लगेच बनवली. तू इथेच राहणार आहेस ना? मी तुझ्यासाठी स्पेशली काहीतरी वेगळं पण बनवेल.
हो, ठीक आहे आत्या.
ठीक आहे, तू ना ही इडली खाऊन बघ.
हं.
अशी इडली तू तुझ्या आयुष्यात कधीच नसेल खाल्ली. ठीक आहे, तू तिकडे जाऊन बस, मी तुझ्यासाठी इडली घेऊन येते.
हो, ठीक आहे आत्या.
हं. हं. <chuckles> हं?
आत्या, नाश्ता तर एकदम मस्त झालाय. तुमच्या हातात इतकी जादू असेल मला तर माहितीच नव्हतं.
ठीक आहे, ठीक आहे, ते ठीक आहे सगळं. तू लाजू नको आणि नीट पोटभर खा.
हं.
चटणी कशी आहे? अजून वाढू का? जे हवंय पोट भरून खा हं.
हं.
इतका घाईघाईत का खातोय बेटा? थोडं आरामात खा ना बेटा.
आज माझी एक्झाम आहे ना आत्या. शार्प 10 वाजेपर्यंत तिकडे पोचावं लागेल आत्या, म्हणून घाईघाईने खातोय.
ठीक आहे, ठीक आहे, आरामात खा.
आत्या,
हं?
आता मी येतो.
बरं ठीक आहे, एक्झाममध्ये छान परफॉर्म कर, ठीक आहे?
तुमच्या आशीर्वादाने नक्की एक्झाम संपेपर्यंत संध्याकाळ होईल आत्या.
ठीक आहे, सांभाळून जा हं.
हं. बाय आत्या.
Okay, bye.
हां, टीना काय करतेय? असं आहे का? जेवण झालं का? कुठे ऑफिसला आहेस का? ताईसोबत बोलणं झालं का तुझं? नाही? नाही, माझं पण नाही झालं. करील. नाही, घरातलं काम सगळं आवरून आत्ताच जेवण झालंय. तुझं झालं की नाही हे विचारायला फोन केला. खाल्लं का? Veg biryani. Okay. Okay. ताईला आता मी फोन करते. काल पण तिने कॉल नव्हता केला. आज व्हिडिओ कॉल करते मी. ओके बेटा. Hi dear. काय करतेय? काल तुझ्याशी बोलणं नाही झालं ना, म्हणून आज व्हिडिओ कॉल करतेय. हो, आत्ताच छोटीसोबत बोलणं झालं. जेवण झालं तुझं? हो, माझं पण आत्ताच लंच झाला. काय करतेय? असं आहे का? अच्छा, काल का तू कॉल नाही केला? <chuckles> असं आहे का? ठीक आहे. तुझा फोन नाही आला म्हणून मी कॉल केला. <chuckles> ठीक आहे, आता तू ऑफिसमध्ये आहेस का? अच्छा. Okay dear, bye. ये बेटा, इतक्या लवकर आलास?
एक्झाम लवकर संपली आत्या.
ठीक आहे, ठीक आहे. आत ये ना.
हं.
ठीक आहे, तू जाऊन बस. मी तुझ्यासाठी काहीतरी आणते.
हो, ठीक आहे आत्या.
हं. हे घे बेटा, ज्यूस पी.
अहो आत्या, तुम्ही ज्यूस नाही घेतला?
नाही बेटा, मला हे सगळं आवडत नाही. तू पी.
बाहेर तर खूपच गरमी आहे आत्या. त्याउपर या थंड्या ज्यूसनी मन अगदी शांत झालंय.
म्हणूनच तर ज्यूस बनवला ना मी. पी.
सकाळी एक्झामची घाई असल्यामुळे मी व्यवस्थित तुमच्याशी बोलूही शकलो नाही. आतापासून मी फ्रीच आहे आत्या. तुम्हाला जेही हवं असेल निसंकोचपणे सांगा.
अरे काहीच हरकत नाही. आणि हो, ती काही इम्पॉर्टंट एक्झाम होती का?
असं काही नाही आत्या, जॉबसाठी एक्झाम होती.
हं.
आज रिटन एक्झाम होती.
हं, हं.
जर मी आजच्या एक्झाममध्ये पास झालो ना, तर डायरेक्ट इंटरव्ह्यूसाठी मला कॉल करतील.
ओहो.
इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्ट झालो की नाही झालो ते नंतर कॉल करून मला सांगतील.
अच्छा असं आहे का? ठीक आहे, ठीक आहे.
अशी आशा तर मलाही आहे आत्या. जर मिळालाच तर चांगलंच आहे. जेव्हा मी घरी बसून खातो, बाबा मला नालायक, कामचोर असं म्हणत शिव्या देत असतात. मला आयुष्य नकोसं वाटायला लागलं.
ठीक आहे, ठीक आहे. हा सगळा विचार करायचा नाही, त्रास करायचा नाही. तुला नक्की ही नोकरी मिळणार आहे. आणि या एक्झाममध्ये पण तू पक्का पास होशील. ठीक आहे?
Thank you आत्या.
हं.
तुमच्या पॉझिटिव्ह गोष्टी ऐकून माहीत नाही कसं काय माझ्यात नेहमीच हिंमत येते.
ठीक आहे. तुला नोकरी मिळेपर्यंत तू स्विगी, झोमॅटो, रॅपिडो अशी काही नोकरी करू शकतो ना? असं काहीही न कमवता घरी बसून खाशील तर बाबा तुला रागवतीलच ना? सांग. तुझेच बाबा नाही, प्रत्येकाच्या घरी असंच असतं.
मला व्यवस्थित गाडी नाही चालवता येत आत्या. नाहीतर तुमच्या म्हणण्याप्रमाणे काही ना काही काम तर मी केलंच असतं. थोडा वेळ जरी मी गाडी चालवली तरी मला बॅक पेन होता आत्या.
अरे देवा, असं आहे का? बरं, राहू दे. तू एक्झाम दिली आहे ना, नक्की ही नोकरी मिळेल तुला. जर कुठल्या गोष्टीत जर उशीर होतो आहे, तर ते नक्की आपल्या भल्यासाठी होतोय. ठीक आहे?
ठीक आहे आत्या. अजून टीना रीना कशा आहेत आत्या?
त्या दोघी तर एकदम ठीक आहेत. टीना USमध्ये आहे आणि रीना जर्मनीमध्ये राहते.
हं. हं. अच्छा, त्यांच्याशी बोलणं तर होत असेल ना आत्या?
हो, कधी-कधी दोघीही फोन करून बोलतात. दोघीही तिथे कामात खूप व्यस्त असतात ना.
हं.
म्हणूनच त्या लोकांना जास्त फोन करून त्रास देत नाही मी. काम करत असताना आपण फोन केला तर त्यांना डिस्टर्ब होईल ना? जेव्हा तू एकदम छोटा होता तेव्हा टीना रीनाला आपल्या सायकलवर बसवून शाळेत जायचा.
हं.
ते बघून तुझे बाबानं मला टीना किंवा रीना दोघींपैकी कोणा एकाशी तुझं लग्न करील असं म्हणत होते.
<laughs> मोठी मुलगी नकोय, लहानही मुलगी नकोय. मला तर फक्त तुम्हीच हवा आहात आत्या. मी तुम्हालाच आपलं बनवीन.
<laughs> बदमाश, तुझ्या कॉमेडी सेन्सची काही हद्दच नाहीये.
<laughs> त्या दोघी तिथेच शिक्षण घेऊन तिकडे सेटल व्हायच्या विचारात आहेत?
हां, त्या दोघी तर तशाच म्हणत असतात. त्या दोघींना त्या शहरातले लोक आणि कल्चर खूप फिट झालंय.
हं, हं.
जे जे त्यांना आवडतं ते तिथे करायला मिळतं त्यांना.
हं.
ज्याच्या नशिबात जे लिहिलेलं असेल तेच होईल ना? अजून तुला भूक नाही लागली का?
जोरात भूक लागली होती, पण तुमच्याशी बोलल्यावर भूक मिटून गेली माझी.
ठीक आहे, चल. अन्न थंड होईल मग.
हं.
हं. हं.
हं.
खरं सांगायचं ना आत्या, खाणं एकदम जबरदस्त आहे.
मग काय, पोटभर खा.
अरे आत्या, तुम्ही बसून खा ना.
नाही बेटा, मी थोड्या वेळाने खाते ना.
ठीक आहे आत्या, जेव्हा मी जेवतोय तर तुम्ही वाढताय आणि जेव्हा तुम्ही जेवाल तेव्हा मी वाढीन.
हं.
ठीक आहे ना?
<chuckles> ठीक आहे, ठीक आहे, वाढशील मला.
आत्या, सुपर झालाय.
सुपर? काय सुपर सांगतोयस?
बिर्याणीबद्दल बोलतोय मी.
तुझी आई पण तर गावात बिर्याणी खूप छान बनवते ना?
जी मजा याच्यात आहे त्याच्यात कुठे आहे आत्या?
हं, हं. हं?
आत्या, तुम्ही जाऊन बसा, आता मी वाढतो.
अरे असू दे ना तू.
काही हरकत नाही आत्या, तुम्ही जाऊन बसा ना. जेव्हा तुम्ही मला स्वतःच्या हाताने खाऊ घालू शकता तेव्हा मी तुम्हाला खाऊ नाही घालू शकत. तुम्ही जाऊन बसा ना.
ठीक आहे, तुझी इच्छा. जरी मी नाही म्हटलं, तू ऐकणार थोडीच आहे.
व्यवस्थित जेवा आत्या. कशी आहे बिर्याणी, चांगली आहे ना?
मीच बनवली बिर्याणी आणि मलाच विचारतोय कशी आहे, हां?
वाईट नका वाटून घेऊ आत्या, असंच गमतीनं विचारतोय.
हं. <chuckles> काय झालं, झोप येतेय?
झोप येते.
ठीक आहे, आत जाऊन आराम कर.
ठीक आहे आत्या, मी आज जाऊन आराम करतो.
अरे एक मिनिट थांब, मी जाऊन अंथरूण टाकून देते. ऐक, बेड लावला आहे, तू जाऊन आराम कर हं.
हं? ठीक आहे आत्या.
आत्या, नाश्ता वगैरे बनवलास का?
हो, तयार आहे. तुला आवडतो ना म्हणून मी वडा बनवलाय. तू रेडी झालाय?
फक्त वडाच बनवलाय आत्या.
तू जा आणि वडा खा, तोपर्यंत मी मसाला डोसा बनवते.
काही हरकत नाही आत्या, मला वेळ होतोय. जे रेडी असेल तेच द्या मला. जेवण करून इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे मला.
असं आहे? इंटरव्ह्यूसाठी कॉल आलाय तुला?
हो आत्या, रात्रीच त्यांचा मेसेज आला होता. तुम्हाला मी सांगणारच होतो, पण तुम्ही काल खूप लवकरच झोपल्या आत्या, आणि मला तुम्हाला त्या क्षणी डिस्टर्ब करायचं नव्हतं म्हणून नाही सांगितलं.
हं, हं. अच्छा असं आहे का? एक मिनिट थांब हं. तू उपाशी जाऊ नको, वडा खाऊन जा हं.
ठीक आहे आत्या.
हं. हं. <chuckles> हां, ये. इंटरव्ह्यूसाठी गेला होता ना? काय झालं?
त्यांनी विचारलेल्या सगळ्या प्रश्नांची बरोबर उत्तरं दिलीत आत्या.
मग तर तुला नक्की नोकरी मिळेल, हो ना?
हे मी दावा करून तर सांगू शकत नाही आत्या, पण इंटरव्ह्यू तर मी खूप चांगल्या प्रकारे दिला आत्या.
असं आहे का? ओके. तुला भूक लागली असेल, काही खाऊन घे.
नाही आत्या, येताना माझी भेट एका माझ्या मित्रासोबत झाली आणि आम्ही हॉटेलमध्येच खाल्लाय. विचार केला तुम्हाला फोन करावा, काय करणार, गोष्टी गोष्टींमध्ये मी विसरलो. I am sorry आत्या.
काही हरकत नाही. तू खाल्लाय ना काही? मग बरंच झालंय ना? ठीक आहे, तू आत जाऊन फ्रेश होऊन जा. मी तुझ्यासाठी चहा बनवून आणते.
हां ठीक आहे आत्या.
हं. हे घे, चहा पी.
आत्या, मी तुम्हाला काही विचारू का?
हं? हां, विचार.
मला कळत नाही आत्या, मी या गोष्टीला कसं पुढे नेऊ. तुम्हाला माझं म्हणणं ऐकून वाईट वाटलं तर आत्या?
काही हरकत नाही. जे विचारायचंय ते विचार.
मला वाटतं मामासोबत वेगळं होऊन तुम्हाला खूप वर्ष झालीत आत्या.
हं.
जेव्हा मामा तुम्हाला मध्ये सोडून गेले तेव्हा तुमचं वय खूप कमी असेल ना? तर तुम्ही दुसरं लग्न का नाही केलंत?
हं?
तुमच्या ठिकाणी कुठली दुसरी मुलगी असती तर निश्चितपणे दुसरं लग्न केलंच असतं.
माहिती नाही राजू. जेव्हा तुझे मामा मला एकटं सोडून गेले होते, तेव्हा टीना रीना दोघी पण खूप लहान होत्या. दोघांना छान वाढवून, मोठं करून त्यांचं आयुष्य चांगलं बनवावं हीच माझी इच्छा होती. म्हणून मी दुसऱ्या लग्नाचा विचार केलाच नाही. जर मी दुसरं लग्न केलं असतं, माझ्या दुसऱ्या नवऱ्यानी माझ्या मुलींना नीट सांभाळलं असतं का? आणि मला खुश ठेवलं असतं की नाही, हा सगळा विचार करून मी लग्नच नाही केलं.
तसं नाही आत्या, ते तुमच्या आयुष्यातून गेल्यावर तुम्ही लग्न न करताच एकट्याच राहिलात आणि मग तुमच्या आतून येणाऱ्या भावनांना तुम्ही कसं कंट्रोल केलं असेल याचा विचार करूनच मला आश्चर्य वाटतंय आत्या.
जेव्हा आयुष्यात खूप पुढे जायचं असतं ना, तेव्हा काहीतरी सॅक्रिफाईस करावंच लागतं. प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट मिळत नाही. नशिबात जे असतं तेच मिळतं.
बरोबर बोललात आत्या. खरंच तुम्हाला पाहून मला तुमचा खूप गर्व होतोय आत्या. मामानी जरी तुम्हाला मध्ये रस्त्यात सोडलं असलं तरी तुम्ही तुमच्या मुलांना चांगलं शिक्षण दिलत आणि त्यांना असं वाढवलं की ते आज विदेशात जाऊन शिक्षण घेत आहेत. जर आज ते आपल्या आयुष्यात आनंदी असतील तर त्याचं कारण फक्त तुम्ही आहात आत्या.
खूप धन्यवाद राजू. तू मला अगदी खूप छान समजून घेतलंस. हं. हॅलो.
हॅलो बेटा, कुठे आहे तो?
हां, बोल दादा.
घरीच आहे की कुठे बाहेर गेलाय?
हो, घरीच आहे दादा. आराम करतोय. तू बोल.
मी फोन केला पण त्याचा फोन लागत नाहीये, म्हणून मी तुला फोन केला. आता अशी गोष्ट आहे की काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे मला त्याच्याशी. जरा तू त्याला फोन देशील का?
ओ, असं आहे का? एक मिनिट दादा, मी आत्ता जाते आणि फोन देते.
हं.
राजू बेटा, राजू.
बोला ना आत्या.
दादाला तुझ्याशी बोलायचंय, फोनवर आहे. घे फोनवर बोल.
हां, बोला बाबा.
ऐक, मुंबईला जाऊन तुला किती दिवस झालेत? तू कधी फोन तरी केला का?
बाबा, काय सांगू बाबा, इथे एक्झाममध्ये बिझी झालो होतो आणि नंतर त्यांनी इंटरव्ह्यूसाठी बोलावलं होतं. 2 दिवसांपर्यंत मला टेन्शनच होतं. आता जरा फ्री झालोय.
तुला एक फोन करण्यासाठी किती वेळ लागणार आहे? फक्त 5 मिनिटच ना? तुझ्याकडे काय 5 मिनिटं सुद्धा नाही माझ्याशी बोलायला? खूप जास्त बिझी आहेस का?
अशी गोष्ट नाही आहे बाबा, पण इच्छा आणि इंटरव्ह्यूच्या टेन्शनमध्ये मी फोन करणंच विसरलो. सॉरी बाबा.
ठीक आहे ठीक आहे. इंटरव्ह्यूचा रिझल्ट कधी सांगणार आहेत ते?
खूप लवकरच सांगतील बाबा.
ठीक आहे ठीक आहे, तू लवकर तिकडनं आता निघ आणि इकडे ये.
आ? पण का बरं?
हा, इकडे खूप सारे काम पडले आहेत. इथे आपल्या गुरांची तब्येत खराब आहे, त्यांना हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे. मला बाजारात भरपूर काम आहे म्हणून मी घेऊन जाऊ शकत नाहीये. तू लगेच तिकडनं निघ आणि इकडे ये. कळलं का तुला? प्रश्नाच्या उत्तरात प्रश्न नको विचारू.
हां, ठीक आहे बाबा, येतोय मी.
अच्छा, मला हे सांग, तुला ही नोकरी मिळेल का नाही मिळणार?
सिलेक्ट होऊन जाईन मी.
काय बोलू तुला आता, या वयात सुद्धा तुला फुकटाचे घास गिळायला हवेत. सोड, लवकर ये इकडे आता.
येतो ना बाबा.
काय झालं? आत्ताच निघणार आहेस का?
हो आत्या, ते मला लवकरच यायला सांगतायत, निघावं लागेल.
हं.
ठीक आहे आत्या, मी निघतोय.
हं. असं वाटतंय तू तुझ्या बाबांना खूप जास्त घाबरतो?
काय सांगावं आत्या, लहानपणापासून सवयच झाली आहे. ठीक आहे आत्या, आता जाण्यासाठी आज्ञा दे ना.
मी या घरात खूप वर्षांपासनं एकटीच राहतेय. माझ्या दोन्ही मुली फॉरेनमध्ये गेल्या आणि आता तिथेच राहतात. आणि तिथेच सेटल होण्याचा ते लोकं विचार करताय. मला माहिती पण नाही की ते इथे येणार आहे की नाही. एकटीनं आयुष्य काढणं किती कठीण असतं तुला माहिती आहे का? तू इथे आला तेव्हा मला वाटलं की तू तरी माझ्यासोबत इकडे काही दिवस राहशील. आणि तू पण आता लगेच चाललाय. तुला असं जाताना बघून असं वाटतंय की माझंच पोर कुठे मला सोडून जातंय.
काय बोलू आत्या, मलाही असंच काहीतरी वाटतंय. खरं सांगावं तर मला स्वतःच्या घरात राहण्यातच काही रस नाही उरला आत्या. तिथे मी नाईलाजानी जगतोय, कारण माझ्याकडे कुठला पर्याय नाहीये. तुमच्याकडे मी इथे 2 दिवस खूप आनंदात जगलोय आणि तुम्हीही माझी खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतलीत. स्वादिष्ट जेवणही खाऊ घातलं मला. खूप धन्यवाद आत्या. जर माझी नोकरी इथेच मुंबईतच लागली ना, तर मी इथेच राहीन.
मी देवाकडे प्रार्थना करते तुला लवकर नोकरी मिळावी म्हणून. तू मात्र सांभाळून जा हं.
ठीक आहे आत्या.
हं.
बाय आत्या.
बाय बेटा.